त्यामुळं हे काय त्या वक्तव्याशी बी लय धरण्याची नाही आवश्यकता, परंतु अंमलबजावणी अत्यंत गरजेची त्याची, म्हणजे गोरगरीब मराठ्यांच्या त्यांच्या नोंदी सापडल्यानं त्यांचं कल्याण होईल.
तुम्हाला लेखी मला असं म्हणायचं की इतक्या मागे आपण वेळ दिला सरकारला, लेखी तुमच्या हातात कागद आहे, अशी अवस्थेमध्ये सरकारवरती हा अविश्वास का? कारण 15-16 तारखेपर्यंत तुम्हाला पर्याप्त वेळ आहे, पण 5-6 दिवस अगोदरच आपण उपोषणाला बसायला परत एकदा.
नाही, तसं विश्वास अविश्वासाचा प्रश्न नाही.
त्याच्यावर
विश्वास नसता तर मराठ्यांनी त्यांना 5 महिन्याचा वेळ दिला नसता दादा.
हम्म, हम्म, हम्म,
ह्या साध्या गोष्टी नाही आहेत. करोडोनं मराठा समाज मुंबईत गेला पण नसता.
हम्म, हम्म,
त्या आम्हाला जे अपेक्षित होतं ते मिळालं. हा, आज एक विशेष सांगायचं राहिलं ते मात्र मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आणि अभ्यासकांना सांगतो. काहींचं म्हणणं असं आहे, मुंबईत गेल्यामुळं काय मिळालं?
हम्म, हम्म,
काहीच हाताला नाही लागलं, काहीच नाही मिळालं.
हम्म,
त्यांना काय मिळावं वाटतं त्यांनी आंतरवाली लिहावं.
हम्म.
मी त्यांना हात जोडून विनंती करून सांगतो, त्या कायद्यात काय करावं असं तुम्हाला वाटतंय ते मी तुमचं ऐकतो सगळ्यांचं. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातूनच तुम्हाला आव्हान आणि विनंती पण आहे, तुम्ही आंतरवालीला यावं अभ्यासकांना. त्याच्यात काय करायचंय, काय तुमच्या काही ओळी टाकायच्यात का, तुमचं काही म्हणणं मांडायचंय का, तुमच्या समोरच मी सरकारला कळवतो. मागं आता कणायची गरज नाही, त्यांनी यावं. कारण हरकती 15 दिवस घ्यायच्यात. तुम्ही सगळ्यांना आंतरवाली या, ज्यांना ज्यांना सोशल मीडियावर लिहित आहेत त्यांनी या, त्यांना काय वाटतंय नेमकं काय मिळायला पाहिजे होतं. सगळ्या सोयऱ्यांचा हा शब्द आजचा नाहीये, हा 3.5 महिन्यापासून आहे. तवर तुम्हाला सगळ्यांचं म्हणणं होतं हीच राईट शब्द आहे, हीच राईट व्याख्या पण आहे आणि हाच कायदा राईट आहे. आता नेमकं तुम्हाला नेमकं काय वाटायला लागलं मिळाल्याच्या नंतर की तुम्ही म्हणतात काहीच मिळालं नाही, काय मिळायला पाहिजे ते तुम्ही मला येऊन सांगा. तुमचे काही शब्द असले त्यात टाकू आणि मी तुमच्या समोर सरकारला सांगतो हे शब्द आमचे अभ्यासक आहेत यांचे घ्या.
बरं, 10 तारखेचं उपोषण कसं असणार आहे म्हणजे?
अमर अमर कारण त्या कायद्याची, सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अध्यादेशाची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. त्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर होणं गरजेचं आहे आणि कायद्यात रूपांतर झालं की त्याची अंमलबजावणी झाली की ज्यांची नोंद मिळाली त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना, म्हणजे नोंद न मिळालेल्या मराठ्यांना प्रमाणपत्र मिळायला सुरू होते. मी मागंही सांगितलं होतं, आताही सांगतो, मी आहे तोपर्यंत मराठा समाजाला टेन्शन घ्यायची गरज नाही, गैरसमज करायची गरज नाही. सगळ्या मराठ्यांना मिळाल्याशिवाय सुट्टी नाही. मराठवाड्यातल्या लोकांच्या नोंदी कमी सापडल्या. आपण मराठवाड्यात गॅजेट घ्यायचं सांगितलं की ते गॅजेट असं सांगतायत मराठवाड्यात सगळा मराठा हा कुणबीच असं ते गॅजेट सांगताय. सरकारनं तेही कबूल केलं.
सॉरी, कोणाला काही कोणाचा जळीत असेल, कोणाचा दस्तावेज सापडत नसेल, काळजी करायची गरज नाही.
हे जे ऑब्जेक्शन घेणारे इतके दिवस कुठं होते आणि आता तुम्ही त्यांना आव्हान करताय यायचं म्हणून?
तेच मी पाठीमागेही म्हणलो, पण चला नाराज करण्यापेक्षा हे 3.5 महिन्यापासूनचा शब्द आहे, आजचा नाही सगळ्या सोयऱ्याचा. तुम्ही अचानक म्हणताय काय मिळालं नाही, लढाई जिंकले तर हारले, तुला तर एक तर कळत नाही काय ती लढाई कळा ना तुला. तू गोधाड्यात झोपलेला 5-50 घेऊन तिकडे घरात, तुला काय कळणार आहे कशात काय आहे. इथं शब्द होता सगळ्या सोयऱ्यांचा, त्यासाठी कायदा अध्यादेश बनण्यासाठी मराठे तिकडे गेले होते, घेऊन आले. अरे वेश्यावर देऊन दे, नाही तर आंतरवालीत देऊ दे, पाहिजे तेच दिलं ना. एखाद्या आयर्नात देऊन नाही तर बंद खोलीत देऊन दे, जिथं ते दिलं काय पैसे तर नाही ना. हा एक खरं आहे की ते म्हणतायत काय नाही मिळालं काही जण, बाकीचे अभ्यासक म्हणणं मानणारे ना राज्यातले बाकीचे अभ्यासक आता या तारखेपर्यंत हरकती घेतल्यात त्यांनी, बाकीचे मराठा आरक्षणावरचे अभ्यासक सगळे मत मांडणार आहेत, पण काही जण फक्त टोकरायची सवय आहे, आयुष्यभर त्यांना काय नाही दुसरं जमलं. मग त्यांचं मात्र एक खरं आहे की ते म्हणतात मुंबईला गेलो हाताला काहीच नाही लागलं, ते मात्र खरं आहे. गोरगरिबांच्या हाताला खूप लागलं, खूप मोठा कायदा लागला, पण त्यांच्या हाताला काही नाही लागलं. त्यांना पिशी पिशी पाहिजे असं नाही, एखादी पैशाने भरलेली पत फीत ते नाही लागलं, आणि ते आम्ही मिळून देत नसतो. आयुष्यभर तुम्हाला दुकान बंद तुमचं.
मुंबई आंदोलनाला गेल्यापासून बऱ्याच जणांनी न्यायालयाचे दरवाजे ठोठावलेले आहेत. त्यांचं असं मत आहे की तुम्ही जी लढाई जिथपर्यंत नेलेली आहे ती लढाई जशी तशी मागे यावी किंवा अयशस्वी व्हावी असे काही जण प्रयत्न करतायत. तुमचं काय मत? बऱ्याच जणांनी न्यायालयाचे दरवाजे ठोठावलेले आहेत.
काही ओबीसी संघटना न्यायालयात गेले, आव्हान दिले ह्या अध्यादेशाला, ह्या अधिसूचनेला.
म्हणजे तुमचं जे
नाही ते मागं यावात कसं तुम्हाला वाटतं ते येणार नाहीत,
नाही पण तिने आव्हान दिले, त्याच्यावर काय मत आहे?
त्यांचा धंदाच आहे. गोर कोणाचंही लेकरू असलं, शक्यतो मराठ्याचं असलं तर ते संपलंच पाहिजे, असा त्यांचा पिढ्यांना पारचा धंदाच आहे. मराठ्यांना काही मिळून पाठीमागं आरक्षण होतं ते रद्द करायसाठी गेले ते, त्याच्या अगोदरही तसंच केलं, आयोगालाही त्यांनी तसंच केलं. सारथीबाबत त्यांची तीच भूमिका आहे विरोधाची मराठ्यांच्या. बजेट महामंडळाला दिलं की त्यांचं पोट दुखणारच, त्यामुळं त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षाच नाही आहे की त्यांनी असं करावं. आम्ही सांगितल्यावर ते मागं येते कशाहून, त्यामुळे त्यांना मागं या म्हणण्यात अर्थच काय, ते करणारच आहेत. आमचा ध्येय आम्हाला माहीत पाहिजे, आमचं ध्येय आम्हाला माहीत आहे, आम्ही ते मिळवणार आहेत, टिकवणार सुद्धा आहेत. आणि आरक्षणाच्या नोंदी न सापडलेल्या मराठ्यांना आरक्षणाचे पत्र देणार म्हणजे देणार, त्यात कसलीच शंका नाही. कोणाला किती पळायचं तितकं पळून द्या. त्यांनी आता लईच प्रयत्न केले तर नाविलाजानं देशातलं 27% आरक्षण आम्हाला चॅलेंज करावं लागणार आहे, मी ते करणार आहे. मग जर आता आमचं याच्यात काय झालं तर
हे काही राजकारण आहे का ह्याच्या मागे? हेतू पुरस्पर तसं जाणं, न्यायालयात जाणं.
नाही, सवयच आहे यांना पहिल्यापासून सवय असते एखाद्याला उकांडा उकरायची, ती उकरीणार. त्याला किती धुवून आणा तुम्ही, त्याला चांगले कपडे घाला, ते लोळणार म्हणजे लोळणारच उकांड्यात.
छगन भुजबळ यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागलेली आहे. ज्या प्रकारे असं जर राजकारण केलं जात असेल तर यांनी राजीनामे द्यावेत असे सत्ताधारी काही आमदार आहेत किंवा काही जण आहेत ते मागणी करतायत. म्हणजे या वादानंतर त्याचे पडसाद जे आहेत ते असे पाहायला मिळतात.
त्याला राजीनामा द्यावा द्या, नाही तर त्याला राष्ट्रपती होऊ द्या, त्याचे विचार विचारच राहणार आहेत. ते इतका खराब विचाराचा माणूस आहे, खराब, अति खराब.
पाटील,
तो असं करून करून मंडल कमिशन चॅलेंज करायला लागेल, गोरगरीब ओबीसीचं वाटोळं करून टाकेल. आणि मंडल कमिशन चॅलेंज होतो हे त्याला पक्क माहिती, कारण मंडल कमिशन स्वीकारलेलं नाही, त्यामुळे त्याला पक्क माहिती आहे. फक्त इथून पाठीमागं कोणी करत नव्हतं, माझीही करायची इच्छा नाही. मी प्रामाणिक ओबीसी बांधवांना सांगतो, गावखेड्यातल्या करायची इच्छा नाही, तुम्ही त्याला शांत करा. ते आमचं का चॅलेंज करतो विनाकारण? मग आमच्या पोराचं वाटोळं करायला लागला तो, त्याच्या राजकीय स्वार्थासाठी त्याला वाद घडून आणायचे, त्याच्यामुळे त्याला शांत राहायचं सांगा. त्याच्या मार्फत तो पडद्यामागून राहून दुसऱ्याला पुढं घालून चॅलेंज करायला लावतो. त्याला सांगा नको तू ओबीसीचं वाटोळं करू.
हे जे
झुंडशाही पुढे कोणी नमतं घेऊ नका असे भुजबळ म्हणतात. म्हणजे सरकारला ते म्हणतात की तुमचे जे सुरू आहे ते झुंडशाही आहे, नमतं घेऊ नका.
सरकारला चांगला माहिती आहे आणि ओबीसीचे गावखेड्यातल्या ओबीसी बांधवांना माहिती आहे झुंडशाही कोण करतं. शांततेत मुंबईला गेलो, शांततेत वापस आलो. आमच्याजवळ आमच्या जागेवर जर दुसरा कोणी इतका समुदाय नसताना तर मुंबईत मरणाचा धिंगाणा करून आला असता. हे खरं सांगतोय मी तुम्हाला, मरणाचा धिंगाणा. पोरांना माझ्या मायबाप समाजाला सांगितलं शांत जायचं, शांत वापस यायचं. अक्षरशः तुम्हाला सांगतो, कुठं मुंगी सुद्धा पायाखाली मरून दिली नाही, एवढा समुदाय होता तरी एका नाही, शांततेत गेले आणि शांततेत आरक्षणच घेऊन माघारी आले. आरक्षण घेऊन आले म्हणजे ती आरक्षण मिळण्यासाठी जो कायदा लागतो, हे कायद्याचं राज्य आहे. इथं साधं एखाद्या दुकानाचं जरी काही करायचं असलं तरी त्याला परवाना लागतो, तरच ते करता येते. नसतं आरक्षण तिथं काय एखाद्या घमिल्यात किंवा गुन्हे ठेवले की मग जायचं घेऊन यायचं. कायदा बनावावाच लागणार आहे, त्याशिवाय ते मिळणार नाही. आणि जे आम्हाला अपेक्षित होतं ते झालं. सगळ्या सोयऱ्यांसाठी आम्हाला अध्यादेश गरजेचा होता. आता त्याचं कायद्यात रूपांतर होईल, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी 10 तारखेला आमरण उपोषण ठेवलं. माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोराचं कल्याण होईपर्यंत मी हटत नाही आणि माझा समाजही हटत नाही. हे 5-50 जण जे बोलणार आहेत विरोधात, काही मिळेल नाही काही, त्यांना समाज मोजित बी नाही. आणि तुम्ही कोण आहेत केवढ्याचे आहेत काहीच म्हणत, उलट मला म्हणत होते पहिल्यांदा हे नका घेऊ बरं का आपल्या संघ. हा, यांना पहिल्यापासून सवय आहे वरबाडायची. म्हणलं नको, आपण मातृत्वाच्या भूमिकेत राहू, सगळ्यांची गरज आहे, आपण सगळ्यासोबत घेऊ, फक्त इथून पुढं काही करू नका म्हणून सोबत गेल्या. समाज पहिल्यापासून म्हणतो यांना घेऊच नका, कारण इथं गोरगरीबात लढाई, गोरगरीब आम्ही सगळे एकत्र आहेत. कधी हाक मारून मारली की उभा राहतो. आता ते तुम्ही उघड्या डोळ्यांना बघितलेलं आहे, अख्खी मुंबई जाम झाली होती, इतक्या ताकदीनं मराठे आत घुसले होते.
तुम्ही परतल्याच्या नंतर समाजानं आनंदोत्सव साजरा केला, जल्लोष व्यक्त केला, पाटील गेले आणि यशस्वी होऊन आले, एक भावना आहे त्यांची. मात्र ओबीसींच्या घरासमोर उन्मादी उत्सव साजरा केला जातोय असं भुजबळ म्हणतायत.
ओबीसीच्या घरासमोर
उन्मादी उत्सव
कोणाच समोर केला?
म्हणजे छगन भुजबळ म्हणताय ते
हा ना, पण कोणाच्या घरासमोर केला?
ओबीसींच्या.
कुठं केलाय? ओबीसीचे घर आमचे, तो येत काय? तो काय संबंध येत आहे? राजकारणी सगळ्या दुनियाचा खातो तो कुंकड बी, तो काय संबंध आहे? ओबीसी आमच्यात नाचवतोय गुलाल घेऊन, तुला काय माहिती रे? पडत एका कोपऱ्या लोक उठ जाशील टुपकन राय ना गप.
ओबीसीचा काय संबंध आहे, उन्मताचा काय संबंध आहे? आनंद आहे, ती दिवाळी आहे फक्त. एकदा या कायद्याची अंमलबजावणी होऊन सगळ्या सोयऱ्याच्या मार्फत एक पत्र मिळालं ना, तू फक्त महादिवाळी बघ आणि विजयाची महासभा बघ कशी असते. आणखीन तुला लय बघायचंय, चष्म्याच्या काचा बदलीत राहतो आता, फक्त लय बघायचंय तुला आणखीन. आणि ओबीसीच्या दारापुढं नाचत नाही, ते आमचे घर आहे, तू हे नाही, तू गप्प बस आता. आम्ही कोण आहे दादा? आम्ही ओबीसीचे आहेत ना.
मनोज जरांगे एवढे ज्ञानी देशात दुसरं कुणीच नाहीयेत, असे छगन भुजबळ म्हणतात.
तो काय सर्टिफिकेट देतो मला? मी ज्ञानी कोण नाही देशाचा, अरे नाही ज्ञानी, पण तुला उलथपालथा झाला ना तू. ज्ञानी असून तो काय उपयोग आहे? गेले ना सगळे मराठे ओबीसी आरक्षणात. तू असंच म्हणून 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 दुसऱ्याला तू कमजोर समजून समजून कमी समजून तो पुढे गेले लोक, तू तिथंच राहिला आणखीन. गेले का नाही हे सत्य आहे का नाही? तू म्हणणार याला शिकलेलं नाही त्याला शिकलेलं नाही, ते काही हुशार नाही, काही ज्ञानी नाही. ते चॅनलजवळ दुसरं बी म्हणला परत तो म्हणे 3 कोटी मराठी कुठे गेले? 64 किलोमीटर कशाला म्हणतात लई? हे रॉचे CIDचे रिपोर्ट आहेत SITचे. 64 किलोमीटर कशाला म्हणतात? पुण्यात आलता का तू? हां, पुण्यात येऊन बघ. तुला म्हणलो मी मुंबईत तू पोलावर थांब वही घेऊन म्हणून, तू थांबला नाही. तुला कसं कळतं 3 कोटी आले का नाही? तू झोपला घरी, घरून म्हणतो कुठे गेले त्याचे 3 कोटी आता? तुला माहिती आहे का आझाद मैदान ते वाशी फुल होतं, सगळे मुंबई, अर्धी मुंबई ठप्प झाली होती. तुला माहिती आहे की? तुला काहीच माहित नाही. उगा आपलं गप्पा आणतो परत म्हणतो त्याला गणित येत नाही मला. तुला गणित येत नाही, तुला गणित येत नाही म्हणतो थांब म्हणलो. देशात मी हुशार आहे मी म्हणलो नाही कधी, पण माझ्या आरक्षणापुरता आहे. तुला लोळवा, एकट्याला लोळवापुरता मी निभार आहे, बाकीच्यांना मध्ये ओरडू नको.
पाटील, अर्धी मुंबई ठप्प झाली होती, मग तिथे शिस्त दिसली आणि आपण सुरक्षित वापस आलो व्यवस्थित.
हो, काही जणांच्या खूप इच्छा असते, हे जे आता सोशल मीडियाला बोलतात काहीच मिळालं नाही, त्यांना एक तर पैसा आणि पदं पाहिजे असते आणि ती मिळाली नाही. त्यांना जाळपोळ पाहिजे असेल ती पण मिळाली नाही. आम्ही शांततेत गेलो, शांततेत घेऊन आलो. आमचे 2 ते 3% लोक फक्त आझाद मैदानाकडे गेले असते, आझाद मैदान बघण्यासाठी. बाकी सगळे लोक पनवेलपासून वाशीपर्यंत होते सगळे लोक. हे सगळ्या त्यांच्या यंत्रणेला माहीत होतं ही किती मॉब आहे, किती लोक आहेत. त्यामुळे त्यांना असं वाटत होतं की मुंबईत तोडगा काढायचा, इथं काढायचा. आणि आमचं म्हणणं तुम्ही आंतरवलीच बी काढा म्हणणं होतं. आमचं काय, आम्हाला आमच्या विषयात होतं, आम्हाला काय हौस नव्हती मुंबईला जायची. कुठं झालं तरी आमचा काय प्रश्न नव्हता. त्यामुळं मुंबईत आम्ही शांततेत गेलो, शांततेत आलो. काहींच्या इच्छा पूर्ण झाल्या नाहीत, त्याला आमचा नाविलाज आहे आणि आम्ही होऊन बी देणार नाही तुमच्या इच्छा पुऱ्या गोरगरिबांच्या झाल्या.
पाटील, तायवाडेंनी असं म्हटलंय की ह्याच्यापासून आम्हाला काही धोका नाही. ओबीसी आयोग आहे किंवा ओबीसी संघटनांचे मुख्य आहे, त्यांनी असं म्हटलं की या अध्यादेशापासून आम्हाला काही धोका नाही, त्यामुळे ते काही याच्यावरती राजकारण करायचं नाही. पण उलट असं होतं की काही समन्वयकांचे ऑब्जेक्शन आपल्याला अनेक ठिकाणी ऐकायला मिळतात, सोशल मीडियावरचे असतील किंवा प्रत्यक्षपणे असतील, माध्यमांसमोर असतील.
त्याच्याकडे कसं बघताय तुम्ही?
त्यांनी मला येऊन सांगावं. मी या प्रेसच्या माध्यमातून खरं सांगतो पुन्हा एकदा त्यांना, जेवढे महाराष्ट्रातले अभ्यासक आहेत आणि कोणाकोणाला काय वाटतं त्यांनी आंतरवाली लिहावं.
हम्म. हम्म.
आम्ही तुम्हाला मोठा भाऊ म्हणून माझे हाक मारतो, मी लहाना भाऊ, तुम्हाला मराठ्यांच्या सगळ्या अभ्यासकांना मोठा भाऊ म्हणून हाक मारतो. तुम्ही सगळेजण तुमच्यात फोन करा एकामेकात. मराठा समाजालाही सांगतो, तुमच्या साक्षीनं सांगतो चॅनलच्या माध्यमातून, यांना मी आव्हान केलंय, विनंती केली आंतरवाली लिहायची, यांनी सगळ्यांनी यावं, त्यांच्या त्यांच्यात फोन करावे, त्यांनीच दिवस वार ठरवावा, इथं यावं मला सांगावं काय करायला पाहिजे, तुमच्या काय हरकत आहेत, त्या तुमच्या समक्ष सरकारला मी इथून फोन करून सांगतो आणि तुमच्या समोर त्यांचा प्रतिनिधी बोलून तुमचा हरकतीचं म्हणणं सरकारला मांडतो.
हम्म. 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 हम्म.
आणखीन काय पाहिजे आता?
तुम्ही तर 4-5 महिन्यापूर्वी सुद्धा हे आवाहन केलं होतं.
हो, आजही करतो पुन्हा आपल्या चॅनलला विनंती, हे सगळं दाखवा त्यांना.
हम्म.
मी मराठा समाजाच्या समक्ष सांगतोय, त्यांना मी विनंती करून बोलवलंय, त्यांचं काय म्हणणं आहे, काय व्हायला पाहिजे या कायद्यात ते मला सांगा. त्यांच्या समोर मी सरकारचा प्रतिनिधी बोलवतो आणि सर यांचं म्हणणं लेखी घेऊन सरकारला कळवतो, कळवून त्यांना त्या अध्यादेशामध्ये सुद्धा घ्यायला लावतो.
हम्म. हम्म.
आणखीन काय पाहिजे आता? आता मागं वळवळ करायची नाही.
हो, तायवाडेंनी तेच परत एक मुद्दा घेतो तुम्हाला की भुजबळांच्या मागणीला पाठिंबा दिला नाही तायवाडेंनी, म्हणजे थोडक्यात तुमच्या अध्यादेशापासून आपण सुरक्षित आहोत असं त्यांचं म्हणणं आहे, त्याच्यामुळे ते राजकारण होतंय अशा प्रकारे त्यांची एक भूमिका आहे.
मी पाठीमागंही सांगितलं होतं, ते तायवाडे भाऊ जे म्हणतायत ते बरोबर आहे.
त्याचं कसं?
मी पाठीमागं का सांगत होतो की हो राजकारणी माणूस त्यांना आत्ता ओळखलं, ते बरं झालं, उशिरा का होईना त्यांच्या लक्षात आलं की हा राजकारणी माणूस याच्या फायद्यासाठी याची धडपड चाललेली, बाकी काय नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तो जे राजीनामा देईन म्हणतो किंवा जे भावनिक करतो त्याचं कारण हे आहे की ओबीसी बांधव त्याला जवळ ठेवायचं आहे, कारण तो मध्ये जाणार आहे, त्यांनी लय पाप केलेलं आहे आणि मग यांच्या ताकदीवर त्याला मध्ये जायचं नाही आणि केशी पण मागे घ्यायची.
हम्म. हम्म.
त्याचं स्वप्न ते, त्याचं स्वप्न धनगर बांधवांचं एसटीतलं आरक्षण मागायचं नाहीये, 12 बलुतेदारांना आरक्षण द्यायचं हे पण नाहीये.
हम्म.
त्याचं स्वप्न ते आहे की भावनिक करायचं त्याच्या नावाखाली, हे त्याचं स्वप्न आहे. आणि त्यांच्या आता ते लक्षात आलं की राजकारण करायला लागलाय, हे एका पक्षाचा आहे, विशेष म्हणजे एका पक्षाचा आहे आणि हे वेगळ्या वेगळ्या पक्षाचे आहेत ओबीसी नेते बाकीचे. त्यांना वाटतं हे आपल्या जीवावरती तिथं वजन निर्माण करायला लागलाय, याला मोठं मोठे कायद्याचे पदं घ्यायचेत, याला केसेस मागे घ्यायच्यात आणि ओबीसी मराठ्यांच्या नोंदी सापडल्यात. काहीही केलं तरी मराठा हा आता आरक्षणात जाणार आहे, आपण विरोध करून उपयोग नाही आणि मराठ्यांचे नाराजी पत्करून उपयोग नाही, हे त्यांच्या लक्षात आल्यामुळं ते जे आहे ते खरं बोलायला लागले तर त्यातून बाहेर निघाले. त्यांनी शहाणं व्हावं <clears throat> आणि ओबीसी बांधवात आणि सामान्य मराठा बांधवात वाद लावू नये, शहाणा असेल तर. आणि ह्या वयात तर त्यांनी लावूच नाही आता, आणि त्याचं ओबीसी बांधवांना ऐकण्याची गरज पण नाही.
चला, धन्यवाद.
ओके पाटील, आज बजेट सादर होत आहे, काय प्रतिक्रिया आहे, काय भावना आहे? कारण देशासाठी एक महत्वाचा आजचा दिवस आहे, तुमच्यासाठी महत्वाचा आहे. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही घरी गेले नाही, घरचं बजेट काय ते घरच्यांवर दिलं होतं तुम्ही, त्यांनी सांभाळलं, मात्र आज देशाचं बजेट आहे, दोन्ही बजेट जवळ आले.
नाही, त्या बजेटाचं मला नाही कळत काही, कारण पैसे मी हानीत नाही ना, त्याच्यामुळे जे हाणतो, ज्याला जे मुंबईला काय केलं गेल्यावर मिळालं नाही त्यांचं बजेट कोलमडलं म्हणून ते म्हणतात काही मिळालं नाही.
हां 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 हां
त्यांना माहीत असेल, त्यांना विचारलं तरी बरं होईल, मला काय याच्यातलं कळत नाही. पण बजेटमध्ये जर मराठा आरक्षण देत असलं तर फाटकून द्या.
ओके. 1 वाजता निघायचं मग 1 वाजता.
आज काय हा.